Neral Premier League N P L दोन हजार सव्वीस. नेरळ शहरात क्रिकेटचा भव्य महासोहळा. दिनांक नऊ, दहा आणि अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. ठिकाण कोतवालवाडी मैदान, नेरळ. नेरळ प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस अंतर्गत दमदार संघ, गुणवत्तापूर्ण खेळाडू आणि थरारक सामने यांचा संगम असलेली भव्य क्रिकेट स्पर्धा. आयोजक D three group foundation Neral, दिल दोस्ती दुनियादारी, स्थानिक युवक मंडळे आणि क्रिकेटप्रेमी. सहकार्य रोहिदास मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, प्रथमेश रोहिदास मोरे.
मी विनंती करतो की त्यांनी आपल्या जागेवर उभं राहून हे जे ब्याऐंशी कार्यक्रम टीचरांनी सांगितलंय जे परफॉर्म झालेत, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्या मुलांसाठी.
karjat education society संचालित इंग्लिश मीडियम स्कूलच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व सांस्कृतिक वैभवात पार पडले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कला प्रकारांनी उपस्थितांची मनं जिंकले. या स्नेहसंमेलनास अनिरुद्ध जोशी, प्रवीण गांगल, मदन परमार, सतीश पिंपरे, भाई मनोरे यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका अनुपमा चौधरी, शिक्षक वृंद सुनील बोरसे, नमजा नजे, भारती पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी शुभम अंबवाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिवतांडव, दाक्षिणात्य नृत्य, कोळी नृत्य, राजस्थानी लोकनृत्य, साऊथ इंडियन डान्स यासारखे रंगतदार सादरीकरण केले. तसेच महाभारतकालीन द्रौपदी वस्त्रहरणाचा देखावा आणि नटसम्राट नाटकाचा एक अंक यामुळे प्रेक्षक भारावून गेले. लहान विद्यार्थ्यांनी सादर केलेला रोप मल्लखांब हा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. वैष्णवी दगडे, देवराज बोराडे, संस्कार शेलार, आर्यन चव्हाण, अंश जोशी या विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे विशेष कौतुक करण्यात आले. सुवर्ण महोत्सवाची वर्षानिमित्त शाळेत आध्यात्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक उपक्रमासह विज्ञान प्रदर्शन, नवरात्री उत्सव, विधी कार्यक्रम, I camps, आजी आजोबा कार्यक्रम, महिलांचा सत्कार, मतदान जनजागृती रॅली, रक्तदान शिबिर तसेच स्मरणिका प्रकाशन असे अनेक उपक्रम वर्षभर राबवण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या वार्षिक स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासोबतच शाळेची शैक्षणिक व सांस्कृतिक परंपरा अधोरेखित झाली, असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
जी अरे क्यों तरसावे हो हम झुंड मोहरते.